आपण पाहत आहात Press Media News.
ऑफर ऑफर श्रीकृष्ण mart घेऊन आलंय धमाकेदार भव्य लकी ड्रॉ ऑफर. तेल व भुसार माल खरेदी करून रुपये 3100च्या खरेदीवर मिळवा एक लकी ड्रॉ कुपन. होय, फक्त खरेदी करा आणि बक्षिसे जिंका. दिनांक 10 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर 2025 या कालावधीत फक्त 3100 रुपयांच्या खरेदीवर मिळवा एक लकी ड्रॉ कुपन. घरगुती ग्राहकांसाठी खास संधी आणि नशिबाने दिले तर बक्षीसही अफलातून. Electronic scooter, fridge, TV, table fan, mixer, cooker, Jio mobile, सुंदर साडी, खुर्ची, डिनर सेट, घड्याळ आणि अजून बरीच आकर्षक बक्षिसं. एकूण 101 भाग्यवान ग्राहकांना मिळणार सुवर्ण संधी. लकी ड्रॉ शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी लाईव्ह कॅमेरासमोर पार पडणार. ठिकाण जुनं सोलापूर, मंगळवेढा रोड, कामती बुद्रुक, मोहोळ. संपर्क 9011338283 आणि 9689753278. तर वाट कसली पाहताय? आजच या श्रीकृष्ण मार्टमध्ये आणि बना पुढचा भाग्यवान विजेता.